महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आतापर्यंत एकनाथ शिंदे महायुतीमध्ये नाराज आहे अशा बातम्या सातत्यानं आपण ऐकत आलेलो आहोत किंवा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेना जाणीवपूर्वक कॉर्नर करत आहेत का असे सुद्धा प्रश्न अनेक वेळी या राजकारणामध्ये उपस्थित केले गेले. बरं, या सगळ्या चर्चा चालू असतानाच एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेची भेट घेतली आणि जवळपास दीड तास या दोघांची चर्चा झाली. आता या चर्चेनंतर पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रश्न उपस्थित केला जातोय की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येतील का किंवा राज ठाकरे महायुतीसोबत आगामी निवडणुका लढतील काय, अशी अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. आता या सगळ्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून शोधून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसापासून शिंदेच्या नाराजीचे तर्क लावले जात आहे. सत्ताधारी गटात एकनाथ शिंदे नाराज असल्याचं सातत्यानं बोललं जात आहे. यावरून अनेक अंदाज बांधले जात असतानाच एकनाथ शिंदेने मंगळवारी संध्याकाळी उशिरा थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरेच्या घरी दाखल झाल्यामुळे अनेकांच्या भुवया आता उंचावलेल्या आहेत. या दोघांमध्ये जवळपास दीड तास चर्चा झाल्यानंतर दोनही बाजूंच्या नेते मंडळींनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे तर्कवितर्कांना आता चांगलंच उधाण आलेलं आहे. आधी लोकसभा आणि नंतर विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेच्या महायुतीमध्ये प्रवेश होण्याच्या चर्चा जोरदार रंगल्या होत्या. मात्र या दोन्ही निवडणुकांमध्ये मनसे महायुतीमध्ये सहभागी झाली नाही. आता सर्वच राजकीय पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर सातत्यानं लक्ष केंद्रित केलंय. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सत्ताधारी व विरोधी अशा दोन्ही बाजूंनी प्रतिष्ठेची दिसून येते. या पार्श्वभूमीवर मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुणाच्या पाठीशी उभी राहणार की स्वतंत्र लढणार यावर काहीतरी समीकरण बदलण्याची शक्यता आहे. मंगळवारी रात्री उशिरा राज ठाकरे व एकनाथ शिंदे यांची भेट झाली. एकनाथ शिंदे राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झाले. यावेळी दोघांमध्ये जवळपास दीड तास चर्चा रंगली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना एकनाथ शिंदे यांनी भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं विधान केलं. आता पुन्हा निवडणुकांना खूप वेळ आहे, त्यामुळे निवडणुकांवर चर्चा करण्याचीही वेळ नाही. निवडणुकांचा माहोल तयार होतो तेव्हा युती वगैरे होण्याच्या चर्चा सुरू असतात, त्यामुळे हे फक्त सदिच्छा भेट होती असंच काहीतरी वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलं. पण यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासह उदय सामंत संदीप देशपांडे यांनी केलेल्या विधानांमुळे तर्कवितर्कांना एक वेगळाच मार्ग मिळालेला आहे. आमच्या वैचारिक भेद नसल्याचे एकनाथ शिंदे म्हणाले आणि शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी असं सुद्धा म्हटलं की राज ठाकरे जर आमच्या सोबत आले तर निश्चितच याचा आम्हाला आनंद होईल. राज ठाकरे सारखी व्यक्ती एकनाथ शिंदे सोबत येत असेल तर नक्कीच काहीतरी चांगलं होईल. पण या संदर्भात महायुतीचे सर्व अधिकार भाजपकडून देवेंद्र फडणवीस, शिवसेनेकडून एकनाथ शिंदे आणि मनसेकडून राज ठाकरेच ठरवतील. एकनाथ शिंदेंनी कधीही दबाव आणण्याचे राजकारण केले नाही, राज ठाकरेंनी सुद्धा ते कधीच केले नाही. काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसही इथे आले होते. या स्नेहभोजनातून महायुतीवर किंवा कुठल्याही पक्षावर काहीही दबाव टाकण्याचा कोणताही प्रयत्न नाही असं वक्तव्य उदय सामंत यांनी केलं. इतकंच नाही तर मनसेचे मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी सेना मनसेची युती होणार का या प्रश्नाचं उत्तर देत असताना त्यांनी थेट नकार न देता सूचक पद्धतीचं विधान केलेलं आहे. आमच्यात विचारांची तफावत नाहीये. शेवटी राज ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांचेच विचार पुढे नेणारे आहेत आणि एकनाथ शिंदेही तेच करतात आहे, त्यामुळे आमच्यात काहीच वैचारिक तफावत नाहीये असंच एकंदरीत ते म्हणाले. पुढे ते म्हणाले, प्रत्येक वेळी दोन नेते भेटले की राजकीय चर्चा होतेच असं नाही. आज राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेना स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलं होतं. जुन्या आठवणींना त्यावेळी दोघांनीही उजाळा दिला. या व्यतिरिक्त तिथे काहीही झालं नाही, फक्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला असंच काहीतरी सूचक वक्तव्य संदीप देशपांडे यांनी केलं. मात्र आपण राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांच्या नात्यावर जर लक्ष केंद्रित केलं तर दोघांच्याही नात्यामध्ये बिघाड आहे असं स्पष्टपणे आपल्याला दिसून येईल. तेच राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या विचारांचं समीकरण जर आपण पाहिलं तर कुठेतरी त्या दोघांचेही विचार एकत्र जुळताना आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे आता आगामी निवडणुकांमध्ये दोघं एकत्र लढतील का ही मात्र शंका आपल्याला नाकारता येत नाही. तर यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? शिंदेंनी राज ठाकरेची घेतलेली भेट हे फक्त स्नेहभोजनासाठी घेतलेली भेट होती की यामागे काहीतरी राजकीय कारण होतं किंवा महायुतीमध्ये राज ठाकरे आगामी निवडणुकांमध्ये प्रवेश करतील काय? याबद्दल एक नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.